नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आज आपण Lokadhikar Newsच्या सर्व प्रेक्षकासाठी एका अशा व्यक्तिमत्वाची भेट घालून देत आहोत की ज्यामुळं आपल्यासमोर अनेक ऐतिहासिक गोष्टी पाहायला मिळणार आहेत. ते व्यक्तिमत्व आहे सौदागर बेवनाळे सर. सर नमस्कार.
सर नमस्कार.
आज आपण सौदागर बेवनाळे सरांच्याकडून त्यांचा परिचयही ते देतील आणि वेगवेगळे ऐतिहासिक संदर्भ, मग नाण्याचे संदर्भ असतील, शस्त्राचे संदर्भ असतील, ग्रंथाचे संदर्भ असतील, याबद्दलची अनेक वर्षापासूनची माहिती त्यांच्याकडून मिळणार आहे. सर, आपण एकदा आपला परिचय Lokadhikar Newsच्या प्रेक्षकासाठी करून द्यावा.
नमस्कार, मी बेवनाळे सौदागर सोपानराव, अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आनंदवाडी, तालुका औसा या ठिकाणी कार्यरत आहे. आणि अ, माझं मूळ गाव आहे राठोडा, तालुका निलंगा. तर मी या ठिकाणी तीस वर्षापासून जे मला छंद आहे, तर तो छंद हा जो जडला तो ही मराठा तलवार. आणि या मराठा तलवार म्हणजे ही आमच्या घराण्यामधली तलवार आहे. तर या तलवारीपासून मला हा छंद जडलेला आहे.
बर.
तर मी इसवी सन पूर्व सहाशे वर्षापासूनची नाणी या ठिकाणी संग्रहित केलेली आहेत.
अच्छा. बर.
त्यामध्ये हे गौतम बुद्धांचं नाणं आहे.
अरे वा.
हा, कनिष्क कनिष्क राजाचं गौतम बुद्धांचं नाणं आहे.
अच्छा.
हा, त्यानंतर आहे ही जगातली पहिली महाराणी नागनिका राणी. या नागनिका राणीचं हे नाणं आहे.
अच्छा.
त्यानंतर या ठिकाणी मोहर आहे, सोन्याची मोहर आहे, कशी असते, यादवाचं सोन्याचं नाणं आहे. इसवी सन पूर्व दोन हजार सहाशेचा हा बेंट बार आहे. या ठिकाणी या ठिकाणी ही गजलक्ष्मी विदर्भ हे कॉईन आहे. त्यानंतर वशिष्ठीपुत्र पुलवामीचं हे दोन हजार सहा दोन हजार वर्षापूर्वीचं हे नाणं आहे. हे आहे सातवाहनकालीन सिंह छाप नाणं. अशा प्रकारची विविध अशी ते आजपर्यंतची हे कम्युनिटिव्ह कॉइन्स पण आहेत. आता हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एकशे पंचवीस रुपयाचं नाणं.
अच्छा.
बाबासाहेबांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त हे नाणं या ठिकाणी भारत सरकारनं काढलेलं आहे. अशी ही स्मृती प्रित्यर्थ विविध प्रकारची नाणी, महात्मा बसवेश्वर, गुरुता गद्दीचा कार्यक्रमाचा आहे, अशा प्रकारची ही नाणी कम्युनिटी कॉइन्स माझ्याकडे आहे.
म्हणजे दोन हजार सहाशे वर्षापूर्वीपासूनची हे वेगवेगळी नाणी आपण संग्रह केलेली आहेत.
हो सर. हो सर.
वा.
आता ह्या नाण्यांच्या संग्रहाबरोबरच आणखीन दुसरा कुठला संग्रह आहे?
हा, या नाण्यांच्या संग्रहाबरोबरच माझ्याकडे ही जी आहेत या ठिकाणी टेराकोटा आहेत. ही टेराकोटा मातीच्या पास मातीपासून बनवलेली खेळणी, भांडी अशा प्रकारची ही दोन हजार वर्षापूर्वीच्या मूर्त्या या पण.
म्हणजे या मूर्त्या सुद्धा दोन हजार वर्षापूर्वीच्या आहेत.
हो सर, हो सर. हे आहे चंद्रकेतुगड कोलकाता, त्या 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 साईडवरच्या या मूर्त्या आहेत.
अच्छा.
त्यानंतर ही सातवाहनकालीन मातीची गळ्यामध्ये घालण्याची दागिने आहेत, मातीच्या मण्याचे दागिने आहेत.
अच्छा. वा.
त्यानंतर हे आहे गौतम बुद्धाची टेराकोटा मूर्ती मातीची. त्या
गौतम बुद्धाची मूर्ती ही साधारणतः किती वर्षापूर्वीची असेल?
हो, ही पण दोन हजार वर्षापूर्वीची आहे सर.
वा.
त्यानंतर ही आहे महावीरांची मूर्ती, ही पण दोन हजार वर्षापूर्वीचीच आहे.
वा.
या अशा मातीच्या या भांड्यासोबत, वस्तूसोबत माझ्याकडे विविध ऐतिहासिक वस्तू आहेत. त्यामध्ये पानपुडा, काड अडकित्ते, त्यानंतर तोफेचे गोळे, त्यानंतर विविध कंदील, त्यानंतर अशा विविध प्रकारच्या अशा वस्तू पण माझ्याकडे आहेत.
बर. अच्छा. अच्छा. अच्छा.
त्या या ठिकाणी हे एक या ठिकाणी मी हे भांड आहे. तर हे जे भिक्षापात्र म्हटलं जातं, मानवा पंथामध्ये जे वैरागी संत पुरुष असायचे तर हे पुरुष या या अशा पात्रामध्ये भोजन करायचे.
अच्छा. अच्छा.
तर हे सातशे वर्षापूर्वीचं भोजन पात्र आहे.
महानुभाव पंथांच्या एका धर्मगुरूंनी.
हा, मला ते संग्रहासाठी भेट दिलेलं आहे.
वा वा, धन्यवाद.
तर ते मी मानवा पंथाचा अनुयायी पण आहे, हे महत्वाचं आहे. त्यानंतर माझ्याकडे हे अशा प्रकारची विविध सकळ लिपी, देवनागिरी लिपी अशा प्रकारची विविध ग्रंथ पण आहेत.
खूप छान.
आणि या ग्रंथामधून अशी प्रसंग चित्र नैसर्गिक कलरमध्ये निसर्ग चित्र पण म्हणजे निसर्ग कलरने हे काढलेले चित्र आहेत.
अच्छा.
तर नॅचरल हा हा रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ आहे आणि हा हे हस्तलिखित आहे साधारण साडेतीनशे वर्षापूर्वीचा.
आता हा जो ग्रंथ आहे हा कोणता ग्रंथ आहे? बर. साडेतीनशे वर्षापूर्वीचा हस्तलिखित असलेला हा ग्रंथ आहे.
हा हा हो सर, हो सर. त्यानंतर हा पण ग्रंथ आहे, हा सकळ लिपीचा ग्रंथ आहे.
बर.
सकळ लिपी, सकळ लिपी पण म्हणजे ही मुघल जे मुघल लोक होते त्यांच्यापासून त्याचं रक्षण व्हावं त्या भाषेचं, ग्रंथाचं समजू नये म्हणून आणि शास्त्राचं गुह्यार्थ जपलं जावं म्हणून हे अशा प्रकारचं हे ठेवलं जायचं.
अच्छा. बर.
तर अशा प्रकारचे हे ग्रंथ पण आहेत.
हो.
त्यानंतर माझ्याकडे आहे पोस्टाचं पण कलेक्शन आहे सर.
अच्छा.
पोस्टाचा संग्रह आहे, पोस्टाचे स्टॅम्प्स आहेत, पोस्टाचे तिकीट आहेत, त्यानंतर पोस्टाचं first day cover, special cover आहेत.
अच्छा.
संभाजी महाराजांचं हे एक स्पेशल कव्हर आहे, भारत सरकारनं काढलेलं आहे.
वा.
त्यानंतर मुंबई बॉम्बस्फोटामध्ये शहीद असलेल्या वर मंडळीवरती हे भारत सरकारनं काढलेलं आहे.
हो हो.
त्यानंतर हे आहे बेटी बचाव. बेटी बचावसाठी बेटी बचावचं काय महत्व आहे ते पण त्यानं भारत सरकारनं सांगितलेलं आहे. परवाच राष्ट्रीय गणित दिवस झाला. गणित दिवस रामानुजाचार्य यांच्यावरती हे भारत सरकारनं अशा प्रकारची फर्स्ट डे कव्हर्स, वृक्ष रक्षती रक्षती अशा प्रकारचे हे देशाचं संरक्षण करणारे संरक्षण सामग्रीची माहिती आपल्याला जनतेपर्यंत भारत सरकार देणार आहे.
वा वा.
आणि म्हणून हे ब्रह्मोस अशा प्रकारच्या शस्त्रास्त्रांची सुद्धा भारत सरकार अशा प्रकारे माहिती आणि हे अल्प किमतीमध्ये जनतेला विकत दिलं जातं.
अच्छा.
त्यानंतर आता माझ्याकडे ही जे शस्त्र आहेत ही शिवकालीन शस्त्र आहेत सर.
अच्छा.
यामध्ये ही तलवार आहे, मराठा तलवारी आहेत. या ठिकाणी मी नमुन्या दाखल दाखल केलेले आहेत.
बर
याच्यावरती फाईव्ह स्टार पण आहेत, ती तीन स्टार या बाजूने आहेत आणि या बाजूने दोन स्टार आहेत.
बर. अच्छा.
तर अशा प्रकारचं ह्या स्टारचं पण खूप असं महत्व आहे. ही सर्वात महत्वाची तलवार मराठा धोप तलवार एकदम हलक्या वजनाची आहे सर, आपण पाहू शकता.
अच्छा.
आणि किती कमी वजनाची आहे.
हो.
आणि ही मुघल सैनिकांना मारण्यासाठी ही लांब तलवार. आपले मराठा सैनिक लहान छोटे असायचे, मुघल धिप्पाड असायचे, त्यामुळे त्यांना हे कापून काढण्यासाठी अशा प्रकारच्या तलवारीचा वापर केला जायचा सर.
अच्छा.
धन्यवाद सर. त्यानंतर माझ्याकडे आहे ताम्रपट. हा ताम्रपट आहे. जसे आताचे बॉन्ड आहेत तसे बॉन्ड पूर्वीच्या काळीचे हे ताम्रपट, तांब्याच्या पत्र्यावर लिहिलेलं हे ताम्रपट आहे. त्यानंतर माझ्याकडे सर ही कट्यार आहे, ही कट्यार पण आहे. अशा प्रकारची ही विविध शस्त्र, बाण आहे, बर्चे आहेत, अशा विविध प्रकारची शस्त्र आहे. या ठिकाणी मी आपल्याला नमुन्या दाखल मी या ठिकाणी आपल्या समोर सादरीकरण करत आहे.
हो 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 हो. अच्छा.
आणि त्याच्यात समवेतच त्यानंतर आता नवीन निघालेली भारत सरकारची जी कम्युनिटी टू कॉइन्स आहेत ती पण या ठिकाणी आहे.
हो.
आणि आताच नुकतंच भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला, त्यानिमित्त हे पण काढलेलं अमृत महोत्सवाचं नाणं पण या ठिकाणी मी माझ्या संग्रहामध्ये आहे.
अच्छा. दोन हजार सहाशे वर्षापूर्वीपासून ते विद्यमान कालापर्यंतची वेगवेगळी नाणी आपल्याला खरं म्हणजे पाहायला मिळालेली आहेत.
हा हा सर, हा या या अशा प्रकारची नाणी मी या ठिकाणी अल्बम मध्ये ठेवलेली आहेत सर, आपण पाहू शकता.
वा
यामध्ये प्रभू श्रीरामाचं पण दोन हजार तीनशे दोन हजार दोनशे ते तीनशे वर्षापूर्वीचं मौर्यकालीन नाणं पण आहे. आणि इसवी सन सतराशे मधील पण श्रीरामांची नाणी आहेत, त्याच्यामध्ये राम लक्ष्मण सीता पण आहे. आणि त्यावेळेस श्रीरामाचं महत्व किती होतं हे त्या नाण्यावरून पण आपल्याला समजून येतं.
वा.
त्यानंतर आपली ही जी कॉइन्स आहेत रेग्युलर कॉइन्स, ती पण स्वातंत्र्या पासून ते आतापर्यंतची जवळपास चौदाशे प्रकारची नाणी भारत सरकारची ती पण माझ्या संग्रहामध्ये आहे. त्यानंतर इसवी सन म्हणजे जी भारतामध्ये जी संस्थानिक होते या संस्थानिकांची ही बॉन्ड्स आहेत.
बॉन्ड. हो,
तर हे करवीर राज्याचं कोल्हापूरचं हे बॉन्ड आहे, छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील. अशा प्रकारची माझ्याकडे दीडशे संस्थानिकांची बॉन्ड्स पण माझ्याकडे आहेत. मी शिक्षकी हा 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 शाहू महाराजांच्या काळातील हा आहे सर.
हा हा दोन रुपयाचा बॉन्ड आहे. खूप मोठा संग्रह आहे सर आपल्याकडे. होय,
हा एकोणीसशे नऊचा बॉन्ड आहे छत्रपती शाहू महाराजांचा, कोल्हापूर स्टेट. त्यानंतर अशा मोडीच्या मोडी कागदपत्राची विविध प्रकारची माझ्याकडं हे संग्रहामध्ये अशा प्रकारची कागदपत्र, हजारो कागदपत्र माझ्या संग्रहामध्ये आहेत. आणि विविध भाषा, खरोष्टी भाषा, ब्राह्मी भाषा, मोडी भाषा, या लिपी, या सगळ्या भाषांच्या भाषा पण आणि लिपी पण काही, या सगळ्या लिपींचं पण मी विद्यार्थ्यांना माहिती देत असतो. विविध प्रदर्शनामधून आतापर्यंत दोन लाख विद्यार्थ्यांना मी हे सर्व प्रदर्शन मोफत दाखवलेलं आहे.
वा,
आणि लातूर जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना मला याचा आनंद वाटतो. आपलं Lokadhikar News चॅनल या ठिकाणी आपण आलात, आमची जी संग्रह आहे हा संग्रह ही माहिती जनतेपर्यंत पोहोचवत आहात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि
धन्यवाद. Lokadhikar न्यूजच्या प्रेक्षकासाठी हा मोठा अनमोल खजाना म्हटलं तरी फार वावगं ठरणार नाही, कारण अत्यंत दुर्मिळ अशी नाणी, शस्त्र, बॉन्ड आपण पाहत आहोत.
हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाणं आहे, शिवराई नाणं, अत्यंत महत्वाचं नाणं आहे, जे महाराजांनी स्वराज्याच्या निर्मितीसाठी हे काढण्यात आलेलं अशा प्रकारचं हे नाणं आहे.
वा, खूपच छान.
हे माझ्या वडिलांचं एक रक्षा मेडल आहे. माझे वडील मिलिटरीमध्ये होते आणि त्यांनी हे सगळं सांभाळून, ही तलवार सांभाळून ठेवल्यामुळेच मला तो छंद झाला.
अच्छा,
हे माझं रक्षा मेडल माझ्या वडिलांचं आहे, ती आठवण आहे माझ्याकडे.
म्हणजे एका सैनिकाचे चिरंजीव आहात आपण, त्यामुळे देशभक्ती ही रगारगामध्ये भरलेली आहे.
हा सर, हा सर, बरोबर बरोबर.
खरं म्हणजे हा संपूर्ण खजाना हे फार मेहनतीचं काम आहे, हे सहजासहजी होणार नाही. याच्यासाठी ध्यास लागतो, याच्यासाठी वेळ द्यावा लागतो, तन मन धन खर्चून हा संग्रह करावा लागतो, एका अर्थानं वेडं व्हावं लागतं. आणि असंच या कार्यासाठी ज्यांनी वाहून घेतलेलं आहे असे बेवनाळे सर, खरं म्हणजे प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी या सर्व गोष्टीची जाणीव लक्षात घेऊन, कारण भविष्यातल्या नव्या पिढीला हे माहिती असणं आवश्यक आहे आणि म्हणून यासाठीचं एखादं संग्रहालय लातूर जिल्ह्यामध्ये उभं करून एक कायमचं नव्या पिढीला मार्गदर्शन करणारं ते केंद्र म्हणून भविष्यामध्ये उदयास यावं अशी अपेक्षा व्यक्त केली तरी ती वावगी ठरणार नाही. सर, आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो आणि आपल्या या कार्याला मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
बोला सर. धन्यवाद सर, धन्यवाद.
Lokadhikar News, Latur.
धन्यवाद.